बऱ्यापैकी आपलं सगळं साहित्य जे आहे ना,
तर बघा, मी निशाला सांगितलं का मला एक कप चहा बनव, पण ती मला म्हणायला लागली का मम्मी आपल्या चहाचा मसाला संपला. तर मी म्हटलं कसं काय एवढा लवकर संपला, तर आपल्या घरात तर सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. तर म्हटलं चला आपण चहाचा मसाला बनवू, कारण मला अजिबात राहत नाही, मला लगेचच्या लगेच वस्तू तयार करण्याची खूप आवड आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी किती थकलेली असली तरी मला ह्या गोष्टी एकदम असं कराव्याशा वाटतात. आणि आपल्यात हिंमत तर करतच राहायचं ना, ही आपली एनर्जी कशाला हे करायची आहे, तर आपण करायचं. तर चला मग मी दाखवते तुम्हाला चहाचा मसाला कसा बनवायचा आणि कसा आपल्याला चहा टाकायचा आणि चहा किती सुंदर होतो त्या मसाल्याने. तुम्ही बघा आणि करा.
तर तुम्हाला वाटत असेल मम्मी आता चहाचं अचानक कसं काय दाखवती मसाल्याचं, तर विषय मम्मीने मला चहा ठेवायला लावला. मला थोडंसं मी जरा दमली, सकाळची वेळ आहे, तर मला चहा बनव. तर मम्मीला मी सांगितलं चहाचा मसाला संपलेला आहे मम्मी. तर इकडे तर आपलं लिंबाचं लोणचं चालू आहे. तर मग म्हणे अगं मला तर मसाल्याची म्हणजे मम्मीला ना चहाचा मसाला टाकूशिवाय खूप आवडतं. आणि तुम्हाला माहिती आहे मम्मी गुळाचाही चहा बनवत असते, तोही मम्मी कधी दाखवेलच. तर आता मग मम्मी म्हणे चल आपण मग जेणेकरून म्हणजे पटकन आपण मसाला पण दाखवू चहाचा. म्हटलं आपल्या घरात तर सगळं साहित्य आहे मम्मी, हा ना मम्मी?
हो.
तर म्हटलं चला मग मी तुम्हाला ते आता मी <clears throat> छानपैकी प्लेटमध्ये सर्व घेते, एका साईडला मसाला पण दाखवते चहाचा. म्हणजे झटपट मी मम्मीला असा चहा करून देणार आहे दुधाचा.
ओके. तर बघा आपल्या घरात सगळं काही साहित्य होतं आणि निशाने बघा कसं एकदम सगळं परफेक्ट काढलं. तर त्या बघा त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. हे वेलदोडे आहे, एवढे लवंगा आहे, ही बडीशोप आहे, हे मिरे आहे आणि हे जे आपल्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत ना, या वाळलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आणि हे गावठी गुलाबाच्या पाकळ्या आहेत.
सुकवलेलं.
या कुठल्याही दुकानामध्ये अवेलेबल असतात. हे आपलं जायफळ आहे, हे जायफळ आपल्याला किसून टाकायचं आहे त्यात. आणि ही आपली दालचिनी आहे, हे सुंठ आहे आणि हे जे आहे तेजपान आहे. हे तेजपान ज्यावेळेस आपण भाजू ना त्यावेळेस त्याचे पीस करायचे छोटे छोटे. आणि हे सगळं साहित्य आपल्याला भाजायचं आहे आणि भाजूनच आपल्याला दळायचं आहे. जे अमृततुल्यामध्ये चहा बनवतात त्यातलाच हा मसाला आहे. तर तुम्ही एक वेळेस हा करून पहा आणि चहा पिऊन पहा, तर मग माझी तुम्हाला आठवण येईल का खरंच मावशीने आपल्याला चहाचा मसाला कशा प्रकारे शिकवलेला आहे. तर हे सगळं साहित्य आपल्या घरात असतं, फक्त हे पाकळ्या नसतात, या पाकळ्या आपण दुकानातून विकत आणू शकतो. तर आता हे निशाला मी भाजून दळायला लावते, मी आरामात तिथं खुर्चीवर बसते.
तर जे आपण मम्मीने सांगितलं तेजपान, ते आपल्याला ना असं एक नॉर्मल तुकडा करून घ्यायचा आहे. हे बघा, तेव्हाच भाजायचं आहे.
फक्त आपल्याला ना हे जे आहे ना गुला-, गुलाबाच्या पाकळ्या आणि शोप हे भाजायचं नाही, हे सगळं ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या भाजायच्या आहे. आणि आपलं हे जे जायफळ आहे ना हे फोडून घ्यायचं आणि ते आपल्याला दळायचं आहे.
हे खलबत्त्यामध्ये अद्रक निशाने कुटून घेतले, हे जायफळ फोडलेलं आहे, हे मिरे आहे,
ते लावून बघ मग.
लवंग थोड्या जास्त होतील कारण तिखट नको लागायला आपल्याला मसाला.
हम्म.
आणि आपले हे दालचिनी आहे, बस.
बस.
आपलं हे आपले दालचिनी ही वेलदोडे आहे, हिरवे वेलदोडे आहे.
हम्म.
आपले हे जायपत्रीचे तुकडे केले निशाने एका पानाचे. आणि आता तुम्हाला गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या त्यात.
नाही, आपल्याला ना फक्त आता ह्या गो-, ह्या ज्या गोष्टी आहे ना ह्या सगळ्या भाजून घ्यायच्या. त्या कशा भाजायच्या मी ते दाखवते. आता मी हे भाजायला घेते. हे सगळं साहित्य आपल्याला आता हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पण नक्की असा करून ठेवा मसाला, कधी पण आपल्याला रोजच्या चहा चहामध्ये कामात येतोच तो. रोज अद्रक एवढं टाकायचं, त्याच्यापेक्षा असा मसाला करून ठेवला तर मग टेन्शन नाही राहत आणि चहा पण प्यायला खूप सु-, अतिशय सुंदर लागते. म्हणजे जे चहा प्रेमी असतील ना त्यांना अतिउत्तम हा मसाला आहे, तर खूप आवडेल हा. एका साईडला आपलं तुम्ही बघत असाल, तुम्हाला मी दाखवते. एका साईडला आपलं जे लिंबाचं लोणचं आहे ते शिजू राहिलं चांगलं. पाच एक पाच ते दहा मिनिटं झाले, पण आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं अजून चांगलं भाजून हे म्हणजे होऊ द्यायचं आहे. जसं जसं मी भाजते हे सगळं मिश्रण, ते इतकं सुंदर पूर्ण घरात आहे ना, इतकं सुंदर छान असं दरवळलं आहे ना, मस्त. आपण जायफळ पण टाकलंय ना, तर खूप छान असा सुगंध येतोय. मी एका ताटात हे काढून घेतलं. तर आता आपल्याला इकडे मी परत पॅन ठेवलेला आहे. जोपर्यंत हे गार होईल तोपर्यंत आता मी इकडे परत पॅन ठेवलेला आहे. आता त्याच्यात आपल्याला शोप आणि आपल्या गुलाबाच्या पाकळ्या ज्या होत्या ना त्या पण नॉर्मल असा थोडंसं गरम करून घ्यायच्या. पॅन आपला गरमच होता.
तुम्हाला मी सांगू शकत नाही, इतका सुंदर असा घरात वास येतोय, असा सुगंध येतोय, दरवळलाय, म्हणजे खूप छान असा खरंच छान वास येतोय. असं वाटतं कधी मसाला चाय आम्ही करू आणि पिऊ. सगळ्या पाकळ्या टाकून घेतले मी, ते भाजून घेते. जेवढं आपल्या हातात येईल ना तेवढंच भाजायचं, जास्त भाजायचं नाहीये, नॉर्मल थोडंसं. आता मी हे दळून घेते. हा हा, अतिशय सुंदर असा मोहक वा, खूप सुंदर असा सुगंध आला. एकदा परत थोडंसं दळून घ्यायचंय. दालचिनी वगैरे थोडंसं जाड आहे. खूप छान असा सुगंध येतोय, मी सांगू शकत नाही तुम्हाला. आपला आहे ना छान मस्त मस्त आहे ना बघा, मसाला छान दळून झालेला आहे, खूप सुंदर. आणि त्याचा कलर बघा तुम्ही, अप्रतिम दिसतोय. तो मी आता एका प्लेटामध्ये, एक प्लेटमध्ये काढून ठेवते. असं छान एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तर आपल्याला ज्या पाकळ्या होत्या बघा इथे आपण भाज जे करून ठेवलेले आहे ते आता मी थंड झालेले आहे, हे बघा, त्या मी आता दळून घेते. जो आपलं पाकळ्या आणि ते आपलं शोप होती, खूप छान असा सुगंध येतो याचा पण. हे बघा छान, हे पण बारीक मी दळून घेतलं. तर बघा आता मी तो मसाला आहे ना, ज आपल्या गुलाबाच्या पाकळ्या आणि शोप ते दळून घेतला. आता हे बघा मिक्स केला मी मसाला, खूप छान असा सुगंध येतोय. आपला मसाला रेडी आहे मसाला चहाचा. आता मम्मीला चहा पिऊशी वाटलाय, आता आपण तर मम्मीला चहा बनवणारच आहे. तर चहा कसा बनवते, म्हणजे चहा सगळ्यांनाच येतो, कॉमन येतो. हा मसाला टाकून चहा कशी लागते आपण ते मम्मीलाच विचारू. आता छान व्यवस्थित मसाला मिक्स करून घेते. मला म्हटलंच मम्मीला चहा पिऊशी वाटलेला आहे, तर छान असं मम्मीला आपण चहा बनवू. तर मम्मीने ना आता मागेच मध्यंतरी असे छान असे कप आणले बघा, किती छान कप आणले मम्मीने. बघा पॅकिंग पण तशीच आहे. तर ह्याच कपाने मी माप घेते. तर तुम्हाला वाटत असेल निशा काय दाखवते चहा काय पण, पण मला मी आवर्जून का दाखवते, मम्मीला आहे ना आपण जो मसाला केला आहे ती चहा कशी झाली आहे त्याच्यामुळे मी चहा दाखवते. तर जी शुगर आहे मम्मी ब्राऊन शुगर वापरते, आणि शुगरचा जे ज्यांना शुगर असते त्यांना त्यांच्यासाठी चांगली असते ही चहा पत्ती. तर बघा छान चहा असा उकळीला आलेला आहे. जो आपला मसाला आहे चहाचा तो आपण आता एक चम्मच टाकणार आहोत.
तर आता हा, कारण की एकच चम म्हणजे एकच कप मी चहा ठेवलाय ना, तर थोडासाच म मसाला टाकते. आता आपण हे चेक, आपलं जे लोणचं आहे लिंबाचं ते चेक करणार आहोत. तर जे खालचं पाणी आहे ते पूर्ण संपलेलं आहे. आपण गॅस बंद करून टाकणार आहोत. हे बघा, मी हल आता थोडंसं थंड होऊन देते. मग हे मी जी कढाईत याच्यात ठेवलेली आहे ती काढून घेते. बघा, छान शिजलेला आहे. छान असला आपला जो चहा आहे, मसाला चहा, तो रेडी आहे. तर आपण तो मम्मीला देऊया. चला मम्मी, तर चहा रेडी आहे.
बघू निशा, चहा सुगंध तर फारच सुंदर येतोय, एकदम अमृततुल्यमध्ये मिळते तशी चहाचा सेंट येतो आहे.
गरम आहे, हळू पी.